आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्यासोबत अपडेट. खळबळजनक!सांगोल्यात 'धनुष्यबाणा'ला रोखले 'मशाली'नंच रोखल्याची चर्चा. सांगोला मतदारसंघावर शेकापची पुन्हा सत्ता अबाधित राहिली आहे. डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे तरुण वयात आमदार म्हणून निवडून आलेत. माजी आमदार शहाजी बापू पाटील व दीपक साळुंखे पाटील यांचा पराभव झालाय. असं असलं तरी जाहीर झालेल्या निकालावरून शहाजी बापूंचा पराभव दीपक साळुंखे पाटील निवडणुकीत उतरल्यानं झाल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. त्यामुळे सांगोल्यात धनुष्यबाणाला मशालीनंच रोखल्याची चर्चा रंगतीये. सांगोला विधानसभा निवडणुकीत शेकापनं आपला गड शाबूत ठेवलाय, परंतु राज्यात महायुतीचे बहुमताचं मजबूत सरकार आलंय. अशावेळी विकास कामांच्या निधीसाठी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना संघर्ष करावा लागणार आहे. राज्यात ज्या ज्यावेळी अस्थिर परिस्थिती निर्माण झाली त्या त्यावेळी शहाजीबापू पाटील हे आमदार म्हणून निवडून आले होते. 1995ला भाजप सेनेला अपक्षांनी साथ दिली तर शहाजीबापू पाटील काँग्रेस पक्षातून निवडून आले होते. 2019ला ते शिवसेनेकडून निवडून आले होते. शिवसेनेच्या बंडात ते मुख्यमंत्री शिंदे यांच्यासोबत राहिले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगोला मतदारसंघासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला असला तरी यावेळी शहाजीबापू पाटील पराभूत झाले. शहाजीबापू पाटील यांनी यंदाची ही माझी शेवटची निवडणूक असल्याचं जाहीर केले असले तरी ते राजकारणातून निवृत्त होणार नाहीत अशी चर्चा आहे. विकास कामात नेहमीच सहकार्य करू असं ते जाहीरपणे सांगतात. डॉक्टर बाबासाहेब देशमुख विरुद्ध शहाजी पाटील अशी दुरंगी लढत झाली असती तर कदाचित वेगळा निकाल लागू शकला असता. एकहाती आलेल्या निकालावरून दीपक साळुंखे पाटील यांना पडलेल्या 51,000 मतावरून शहाजीबापू यांच्याकडील जास्तीची मते त्यांनी आपल्याकडे खेचली आहेत. शेकापची मते मिळवण्यात ते यशस्वी झाले, परंतु याचा सर्वात जास्त फटका शहाजीबापू पाटील यांना बसलाय. म्हणजे शहाजीबापूंच्या पराभवात दीपक साळुंखे पाटील यांची जबाब उमेदवारी असल्याचं सिद्ध होतंय. तर शहाजीबापू पाटील हे निवडून आले असते तर तालुक्याला लाल दिव्याची गाडी मिळाली असती, परंतु त्यांच्या पराभवामुळे त्यांची संधी हुकली आहे. त्यामुळे शहाजीबापूंचे कार्यकर्ते त्यांच्या पराभवाबद्दल हळहळ व्यक्त करतायत. शहाजीबापू पाटील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्ती आहेत, त्यामुळे त्यांना निदान विधान परिषद किंवा महामंडळही मिळू शकतं अशी चर्चा आहे. राजकारणात काहीही होऊ शकतं याची प्रचिती अनेक वेळा आलेली आहे. आजचा शत्रू उद्याचा मित्र होऊ शकतो व आजचे मित्र उद्याचे विरोधक होऊ शकतात.